नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना राज्यातील शेतकऱ्यांसाठी राबवली जाणारी एक अतिशय महत्त्वाची योजना आहे आणि त्याच योजनेच्या माध्यमातून जे काही लाभ आहेत तर त्या लाभांबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल एक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर संपूर्ण माहिती जाणून घेण्याकरता व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, केंद्र शासनाच्या ठिबक सिंचन तुषार सिंचन योजनेच्या 55% अनुदानाव्यतिरिक्त 25% अनुदान म्हणजेच पूरक अनुदान म्हणून या योजनेच्या अंतर्गत या ठिकाणी दिलं जातं. अर्थात मुख्यमंत्री शाश्वत योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना ठिबक आणि तुषार सिंचनाकरिता एकूण 80% अनुदान या ठिकाणी दिलं जातं. याचप्रमाणे magel tyala shettale या बाबीच्या अंतर्गत या घटकाकरिता राज्यातील शेतकऱ्यांना 75,000 रुपयापर्यंत अनुदान या ठिकाणी दिलं जातं. आणि अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण अशा योजनेला 24-25 या आर्थिक वर्षामध्ये राबवण्याकरता राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी सुद्धा देण्यात आलेली आहे. आणि याच्या संदर्भातील एक महत्त्वाचा असा GR 16 मे 2024 रोजी निर्गमित करण्यात आला, घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, राज्यामध्ये आत्महत्याग्रस्त नक्षलग्रस्त जिल्ह्यांमध्ये मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना ही 2019 पासून चालू करण्यात आलेली होती आणि याच योजनेच्या अंतर्गत राज्यातील सर्व तालुक्यांचा, सर्व जिल्ह्यांचा समावेश या योजनेच्या मध्ये करण्यात आलेला होता. आणि अशाच या योजनेच्या अंतर्गत राज्य शासनाच्या माध्यमातून ठिबक सिंचनासाठी 80% तर शेततळ्यासाठी 75,000 एवढं अनुदान या ठिकाणी दिलं जातं. तर मित्रांनो, GR तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सन 2024-25 मध्ये मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेच्या अंमलबजावणीसाठी प्रशासकीय मान्यता देण्याबद्दलचा हा GR आहे. 16 मे 2024चा हा GR आहे. प्रस्तावनेमध्ये आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की राज्यातील शेतकऱ्यांना शाश्वत सिंचनाची सोय उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं आवर्षण प्रवरण क्षेत्र तसेच आत्महत्या व नक्षलग्रस्त जिल्ह्यातील मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेसाठी राबवण्यासाठी 19 ऑगस्ट 2019च्या शासन निर्णयान्वये मान्यता या ठिकाणी देण्यात आलेली असून सदर योजना राज्यातील उर्वरित तालुक्यांमध्ये देखील राबवण्याचा निर्णय दिनांक 18 नोव्हेंबर 2021 रोजी शासनाने घेण्यात आलेला होता. मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत सूक्ष्म सिंचनास पूरक अनुदानाबरोबरच वैयक्तिक शेततळे असेल किंवा शेततळ्याचे अस्तरीकरण असेल किंवा आपलं हरितगृह उभारणे किंवा शेडनेट हाऊस उभारणे या घटकांकरता अनुदान वितरित करण्यात येत होतं. आणि या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत राज्यातील अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना 55 आणि इतर शेतकऱ्यांना 45% अनुदान, हे जे काही अनुदान आहे तर 5 हेक्टरपर्यंत मर्यादित देण्यात आलेलं होतं. सदर अनुज्ञेय अनुदानाशिवाय मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना 25% आणि इतर शेतकऱ्यांना 30% पूरक अनुदान देऊन सूक्ष्म सिंचन अनुक्रमे 80 ते 75% एकूण अनुदान या ठिकाणी देण्यात येणार होतं. त्याचप्रमाणे दिनांक 29 जून 2022 रोजीच्या शासन निर्णयान्वये मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत वैयक्तिक शेततळे या बाबतीचा समावेश यामध्ये करण्यात आलेला होता. आणि वित्त विभागाने मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेस सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरता 400 कोटीचा अर्थसंकल्पीय तरतूद उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानुसार सदर योजनेकरिता सन 2024-25 मध्ये उपलब्ध 400 कोटी जे काही आहे तर निधीच्या मर्यादेत प्रशासकीय मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार शासनाने पुढीलप्रमाणे हा GR या ठिकाणी निर्गमित केलेला आहे. तर बघा, GR मध्ये आपण बघू शकता की जो काही 24-25 मध्ये मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना आहे तर त्या योजनेसाठी 400 कोटी रुपये निधीच्या कार्यक्रमास प्रशासकीय मान्यता देण्यात येत असून सदर मंजुरी कार्यक्रमानिहाय म्हणजेच घटक निहाय समोर आपल्याला तपशील देण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता की सूक्ष्म जी काही बाब आहे तर सूक्ष्म सिंचन म्हणजेच केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत प्रति थेंब अधिक पीक सूक्ष्म सिंचन घटकाकरिता देण्यात येणाऱ्या अनुदानास पूरक अनुदानमध्ये ठिबक सिंचन असेल किंवा तुमचं तुषार सिंचन असेल या कार्यक्रमास 300 कोटी देण्यात आलेले आहे आणि वैयक्तिक शेततळ्यासाठी 100 कोटी या ठिकाणी मिळालेले आहेत. तर या योजनेची जी काही अंमलबजावणी आहे मित्रांनो तर ती महाडीबीटी प्रणालीद्वारे या ठिकाणी आधार संलग्न खात्यामध्ये आपल्या या ठिकाणी होणार आहे. तर अशा पद्धतीचा हा GR आहे. GR जर आपल्याला बघायचा असेल तर आमच्या टेलिग्राम ग्रुपमध्ये ज्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली त्यामध्ये आपण बघू शकता. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले इतरही शेतकरी बांधवांना ज्यांना गरज आहे, गरजवंत शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून जी माहिती आहे तर ती सर्वप्रथम त्यांच्यापर्यंत पोहोचेल. आणि या योजना ज्या काही असतात तर त्या फर्स्ट कम फर्स्ट सर्व्ह वरती असतात, अगोदर या अगोदर घ्या या तत्वावरती असतात. जेवढ्या लवकर तुम्ही अर्ज करणार आहात तितक्या लवकर तुम्हाला या योजनेचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. आशा करतो की या योजनेची माहिती आपल्याला कामी पडेल आणि या योजनेचा आपण लाभ घ्याल. धन्यवाद.